नमस्कार, HIRKANI'S Learn with Fun ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच पालकांचा हा प्रश्न असतो की मुलांना इंग्रजी वाचायला तर येतं, पण इंग्रजीमध्ये संवाद साधायला किंवा बोलायला किंवा आपली भाषा इंग्रजी भाषेमध्ये कन्वर्ट करायला मुलांना येत नाही. स्पेशली ज्यावेळी काळ वापरला जातो, भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ वापरले जातात, त्यावेळी ही घटना काल झाली होती, ही घटना आज घडली आहे, ह्या बाबतीत मुलांना टेन्स जे वापरले जातात त्याबद्दल खूप कन्फ्युजन होतं. शिवाय पहिली दुसरीची जी मुलं असतात त्या मुलांना स्वतःबद्दल माहिती सांगताना फक्त पाठ केल्यावरच ती सांगता येते, पण स्वतःहून वाक्य तयार करून बोलता येत नाहीत. म्हणून आज मी एक चार्ट तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चार्ट फक्त तुम्ही मुलांना शिकवला आणि त्याचं अर्थ समजावून सांगितले तर तुम्हाला मुलांना इंग्रजी बोलायला शिकवणं हे सोपं जाणार आहे. <clears throat> बघा, इथं मी प्रेझेंट टेन्स आणि पास्ट टेन्स हे दोनच काळ घेतलेले. फ्युचर टेन्स ह्याच्यामध्ये मी घेतलेला नाही, कारण आपण बेसिक इंग्रजी बोलणं मुलांना शिकवत आहोत, त्यामुळं पहिल्यांदा हे दोन काळ मुलांना माहीत झाले पाहिजे. मुलांना जर एकत्र तुम्ही सगळ्या गोष्टी शिकवायला गेला तर मुलांचं फार कन्फ्युजन होतं आणि ते त्यांना बोरिंग वाटतं. म्हणून सुरुवातीला आपण प्रेझेंट टेन्स आणि पास्ट टेन्स ह्या दोन्ही गोष्टी कंपेअर करून मुलांना शिकवणार आहे. प्रेझेंट टेन्स म्हणजे चालू काळ, म्हणजे काय, तर आत्ता एखादी गोष्ट घडत आहे तर त्याबद्दल तुम्ही सांगताना कसं सांगाल. मग जसं मराठीमध्ये आपण चालू काळासाठी आहे, मी हे करत आहे, मी जेवत आहे, मी खात आहे, मी टीव्ही बघत आहे हे वापरतो. तर मुलांना काय होतं की त्यांना आहे या शब्दासाठी, होतो या शब्दासाठी काय वापरायचं हे कळत नाही, ज्याला इंग्लिशमध्ये वर्ब्स असं म्हटलं जातं. मग प्रेझेंट टेन्ससाठी वर्ब्स कोणते कोणते वापरले जातात? ॲम, is, R, बरोबर. मग सुरुवातीला प्रेझेंट टेन्सची ओळख करून देताना ॲम, is, R हे मुलांना प्रेझेंट टेन्ससाठी असणारे वर्ब्स तोंडपाठ असायला हवेत. Present tense am, is, are. मग आता हे ॲम, is, R कुणाकुणासाठी वापरायचं? त्यातला पहिला जो चार्ट आहे तो म्हणजे मी कधी वापरायचं, तू कधी वापरायचं, तो, ती, ते, आम्ही, तुम्ही, ते, हे, ही ह्यासाठी वापरले जाणारे शब्द आधी मुलांना माहीत असावे लागतात. त्यामुळं पहिल्यांदा आय म्हणजे मी, आय म्हणजे मी, यू म्हणजे तू, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे ते, वी म्हणजे आम्ही, दे म्हणजे ते, दोज म्हणजे हे किंवा ही. ह्याच्यामध्ये आता मुलं म्हणतील इट म्हणजे पण तेच आहे, दे म्हणजे पण तेच आहे. पण इट हा शब्द साधारण नपुसकलिंगी किंवा वस्तू, थिंग्ज, गोष्टींसाठी वापरला जातो आणि तो एकवचनी साधारणपणे असतो. पण दे हा शब्द अनेकवचनी म्हणजेच प्लुरल्ससाठी वापरला जातो. तेव्हा पाठ करून घेताना मुलांना उदाहरण देऊन स्वतःबद्दल सांगताना तू मुलगा आहेस, I am a boy. मग इथं आय मुलांना कळलं, आयसाठी वापरलं जातं ॲम. कधीही आयसाठी ॲमच प्रेझेंट टेन्समध्ये वापरलं जातं, म्हणून I am. Present tense म्हटलं की I am. हा चार्ट तुम्ही तयार करून ठेवायचा. I am. You म्हणजे तू, यू म्हणजे तू आणि आर, यू आर, आर म्हणजे आहेस. बघा आपण तू आहेस असं बोलतो ना, मग त्यासाठी आहेस या शब्दासाठी आर वापरला जातो. तू टीव्ही बघत आहेस, मग आपण कसं बोलणार? You are watching a TV. सुरुवातीला सिम्पल प्रेझेंट टेन्स वापरायला सांगायचं. आता मी जसं आत्ता म्हटलं you are watching a TV, हे मुलांना अजून थोडं पुढं गेलं, मग सुरुवातीला सांगायचं सिम्पल, तू मुलगा आहेस कसं म्हणशील? You are a boy, you are a girl. ह्या सोप्या गोष्टीतून मुलांना काय वाटतं, अरेच्चा हे खूप सोपं आहे. मग हळूहळू मुलांना ING प्रत्यय लावून सिम्पल कंटिन्युअस वगैरे शिकवत जायचं. ही, ही म्हणजे तो, म्हणजे पुरुषवाचक. मग मुलांना शिकवताना हीसाठी तो वापरायचं असतं, मुलासाठी तो वापरायचं असतं आणि हीसाठी इज हे वर्ब वापरलं जातं प्रेझेंट टेन्समध्ये. शीसाठी सुद्धा इज वापरलं जातं. He is a boy, she is a girl. It म्हणजे ते. मग आपण इट कुणासाठी वापरतो? It is a pen, बरोबर. पेन ही काय आहे? वस्तू आहे, म्हणून वस्तूवाचक शब्दांसाठी इट वापरलं जातं आणि प्राण्यांसाठी सुद्धा इट वापरलं जातं. It is a dog, बरोबर, कारण प्राण्यांमध्ये ही आणि शी हे आपण वापरत नाही. It is a dog, it is a cat. म्हणून त्यावेळी सुद्धा उदाहरणासाठी ते मांजर आहे, तो मांजर आहे, ती मांजर आहे असं आपण संबोधन करत नाही. म्हणून मुलांना सांगायचं की ते मांजर आहे कसं म्हणशील, मग इट आणि सिंग्युलर साऊंड.
एकवचनी असेल तिथं it is. पाठ करताना टप्प्याटप्प्यामध्ये मुलांना I am, you R, हा यू तुम्ही ह्याच्यामध्ये घेतला तरी चालेल, कारण आर आर कशा कशाला लावतात? You, we, दे आणि दोज ह्या सगळ्यांना आर लावतात. बाकी he is, she is, it is आणि you are, we are, they are, those are. त्यानंतर ज्यावेळी आम्ही खेळत आहोत असं बोलायचं असेल त्यावेळी वी वापरायचा, आम्हीसाठी वी वापरायचा. आणि आहोत, आम्ही म्हणजे ज्याच्यामध्ये माझ्यासहित सगळेजण येतात त्याला आम्ही म्हणायचं, म्हणून वी आर प्लेईंग, बरोबर? We are playing, आम्ही खेळत आहोत. प्लेईंग तर मुलांना माहीतच असतं, मग खूप सोपं होतं मुलांना. आम्ही खेळत आहोत, चालू काळ आहे ना, आत्ता काय करत आहोत? खेळत आहोत. चालू काळासाठी आर वापरलंय. आम्ही म्हणजे मी, आहोत आत्ता खेळत आहोत म्हणून आर, आणि खेळत म्हणजे प्लेईंग, म्हणून we are playing. They are playing. They म्हणजे ज्याच्यामध्ये मी नाही, आम्हीमध्ये मी होतो पण देमध्ये मी नाही, म्हणजे ते खेळत आहेत. एखादं मूल सांगतं बघा, ते ग्राउंडवर खेळत आहेत, मी आत्ता बघितलं. त्यावेळी त्या मुलाला काय सांगायचं असतं की मी त्यांच्यामध्ये खेळत नव्हतो, म्हणून ते खेळत आहेत. ते म्हणजे दे, आहेत म्हणून आर, आणि खेळतसाठी प्लेईंग, कारण प्रेझेंट टेन्स आहे. नंतर those. Those हा शब्द हे किंवा ही यासाठी वापरला जातो. किंवा ही, बघा ही फुले आहेत, अनेक वचन आहे. ह्या तिन्ही याच्यामध्ये अनेक वचन येतं, वी, दे आणि दोजमध्ये. दे म्हणजे थोडी दूरवर असलेली गोष्ट आपण दाखवतो तेव्हा दे म्हणजे ते बोलतो. दोज म्हणजे थोडी जवळपास असलेली वस्तू असेल तर. बघा आपण उदाहरण घेऊ. Those are flowers म्हणजे ही फुले आहेत. Those are my friends, हे माझे मित्र आहेत. आहेतसाठी काय वापरलं आपण? आर.
म्हणून तुम्ही पहिल्यांदा वाक्यांची ओळख करून देताना डायरेक्ट बोलायला शिकवण्यापेक्षा प्रेझेंट टेन्सचा चार्ट मुलांना शिकवा. सुरुवातीला प्रेझेंट टेन्सची वाक्य त्यांना लिहायला, बोलायला शिकवा आणि हा पूर्ण काळ जमला की मग त्यांच्या कम्पॅरिझनमध्ये त्यांना पास्ट टेन्सकडे वळायचं. की आता आपण काय बघितलं आहे, म्हणजे चालू गोष्टींबद्दल बघितलं. तू काय करतोयस? तर मी लिहित आहे, I am writing. मी ऐकत आहे, I am listening. आता तू बद्दल बोल, you are talking. बरोबर. मग असं एक एक वर्ब मुलांना इथं शिकवलं पाहिजे. वर्बवरती आपण एक सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवूया, म्हणजे वर्बची मुलांना ओळख होईल. पण साधारणपणे वर्ब्स मुलांना माहिती असतात की टॉकिंग म्हणजे काय, लिसनिंग म्हणजे काय, लिहिणं म्हणजे रायटिंग असतं. म्हणून छोट्या छोट्या गोष्टी ज्या माहीत आहेत त्या ह्याला जोडून आपण वाक्य तयार करू शकतो. त्यानंतर जाऊया पास्ट टेन्सकडं. पास्ट टेन्समध्ये दोन वर्ब्स वापरले जातात, वॉज आणि वेअर. बरोबर. मग वॉज कुठं वापरायचा? आयला वॉज, होते, ज्याच्यामध्ये काळ पूर्वीचा दाखवला जातो, आधीचा दाखवला जातो, कालचा, परवाचा, त्याच्या आधीचा काळ असेल तेव्हा वॉज वापरला जातो. मग I was म्हणजे मी होते किंवा मी होतो. मग मी काय करत होते? मी झोपले होते. झोपलेला काय बोलतो आपण? स्लीप. म्हणून I was sleeping, मी झोपले होते. मग ह्याला तुम्ही येस्टरडे जोडू शकता, I was sleeping yesterday. त्यानंतर यू म्हणजे तू. यूला काय वापरतात? वेअर. You were talking, तू बोलत होतास. He was, she was, it was. ह्याचे मराठी अर्थ आणि त्याच्यासोबत त्याचं प्रॉपर वर्ब एकदा मुलांना तोंडपाठ झालं की त्यांना वाक्य तयार करायला लावायची. He was writing, she was dancing, it was barking. Barking म्हणजे भुंकणे. मग इट हा शब्द कुणासाठी वापरतो आपण? शक्यतो ॲनिमलसाठी वापरतो किंवा थिंग्ससाठी वापरतो. म्हणून इट म्हणजे डॉग, बार्किंग म्हणजे भुंकणे. मग it was barking म्हणजे ते भुंकत होते. आपण बोलतो ना रात्री कुत्रं भुंकत होतं म्हणून, मग it was barking. किंवा वस्तूसाठी बोलायचं असेल तर it was my pen.
We were friends. आम्ही मित्र होतो. They were friends. ते मित्र होते. Those were friends. हे मित्र होते. बरोबर. ते म्हणजे दुसरे, दोज हे आलं ना, हे म्हणजे माझ्यासमोर आहे, त्यांची आपण ओळख करून देत असो तर आपण हे किंवा ही वापरतो. सुरुवातीला हा चार्ट काढून घ्यायचा. मुलांच्या ग्रामरसाठी एक ड्रॉइंग बुक शक्यतो घालून घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये सगळे जे ग्रामरशी रिलेटेड चार्ट असतील ते टप्प्याटप्प्याने लिहून काढायला लावायचे, ते पाठ करून घ्यायचे आणि मग त्याच्यापासून वाक्य तयार करायला लावायची, ती वाक्य बोलायला लावायची मुलांना. आठवड्यातून एक टेस्ट जरी घेतली तरी चालेल. तुम्ही पालक म्हणून जर करत असाल तर मुलांना हे फक्त चार्ट काढायला लावून ते पाठ करायला लावा आणि त्यांच्याशी इंग्रजीमधून संवाद साधा की सांग मला, तू काल झोपली होतीस, कसं सांगशील? I was sleeping yesterday. बरोबर. किंवा साधा काळ जर आपल्याला बोलायचा असेल, तू नाचत आहेस किंवा तू खेळत आहेस, काय बोलणार? I am dancing. किंवा तू समोरच्याबद्दल तुला बोलायचं आहे, तुला माझ्याबद्दल बोलायचं आहे, तू काय बोलशील? तू, तू मला रागवत आहेस. रागवतसाठी काय वापरतात? Scolding. You are scolding me म्हणजे तू मला रागवत आहेस. He is laughing म्हणजे तो हसत आहे. She is cooking. She is cooking. काय करायचं तर मुलांना मराठीतून आपण वाक्य सांगायची, बघ मी आत्ता स्वयंपाक करते ना, मग सांग बघू इंग्लिशमध्ये कसं बनवशील. मला काय म्हणणार तू? शी आहे त्यासाठी is, she is. स्वयंपाकला काय म्हणणार? कुकिंग. मूल सहज मनातल्या मनात तयार करतं आणि बनवतं. अशी सहज बोलता बोलता वाक्य द्यायची. दरवेळी अभ्यासाला वही घेऊन बस आणि मला सांग वाक्य बनव असं नाही, तर आपल्यासोबत खेळताना, आपण काहीतरी काम करताना, मूल काहीतरी लिहित असेल, तो अभ्यासाला बसला असेल किंवा वाचत असेल तर त्याला पटकन आपलं सहज जाता जाता विचारायचं, तू आत्ता काय करतोयस? मग तो म्हटला मी वाचतोय, तर मग सांग बघू हे वाक्य इंग्रजीत कसं बोलशील. मग तो तिथं लगेच तयार करतो. I am, वाचण्याला काय म्हणतात? Reading. I am reading. अशा पद्धतीनं जर मुलांची प्रॅक्टिस घेतली तरच ते वाचन मुलांना शक्य होतं आणि त्यांचं कन्फ्युजन जे आहे ते चार्टमधून दूर होतं. सुरुवातीला चार्ट समोर ठेवून मुलांना वाक्य तयार करायला लावा. हळूहळू त्यांच्या वॉज वेअर हे कन्सेप्ट लक्षात आले की त्यांना चार्टची गरज पडत नाही.
आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.